काल जाऊन आली माझ्या आई बापाकून. हा, पण माझ्या आईनं शेवटी सांगितलंच तिला 15-20 दिवसाने येते म्हणून. हा, मग काय करायचंय तुला सांग, ही रिंगणात आता. हा. काल गेली निघून खालच्या घरी, कारण इथं आता मी करते ना काम. तिला आता काम करू वाटतंय वी. तिला आता इथं बसून खाया पाहिजे, सुकली आहे ती आता दररोज फिरून फिरून. हा, तिला आता नेट वाटतोय वी. तर जनावरापाशी काय आहे आता खायला नाही जनावरासनी काय, शेरड दाना दाना पळवते ती, त्यामुळे आता तिला जनावर राखू वाटणार नाही. नवरा लागला तांदूळ नीट कराय, आता भात करायचा आहे ना.
बिर्याणी करायची.
बिर्याणी सोमवारची खाताय का? हा, पाकट टकुरी पडली आणि
पोटाला लागतंय.
पोटाला लागतोय तांदूळ नीट हो का बायावनी तांदूळ नीट करते रे.
सगळं बरं आहे.
मी करून सकट अजून डबल करते रे.
आता काय करा,
म्हणजे माणसाला वाटाव नवरा
विश्वास नाही बायकोवर विश्वास नाही का तर ह्यात अजून बघ खडं बिडं निघते ना.
नाही नाही हीच घालून मारते असं म्हणायचं आहे काय की तुम्हाला? असंच म्हणायचं असेल. खाऊ नका तुम्ही माझ्या हातचं बायानं. हाय काय खरं?
ही वेगळ्या कलरचं का तांदूळ कशा ठेवायचं कलर बिलर
आव उलट माणसं लाल अन हिरवान कलर वापरते ती, उलट आपले ते मनानं जाय असू द्या की. पाकडायचं येतंय का? पाकडायचं येतंय का?
शिकायचं असतंय
असं असं करून शिकते ती काय?
का? तुला काय वाटलं मला बी जमत नाही का?
तुम्हाला जमाय चांगलं जमतंय.
का शेंबडा पोरगा दिसलो तुला?
शेंबडा पोरगा आहे बे तुम्ही. मस्त 45 वय झाले की. तरी अजून दुसऱ्या बायकोची हवा ह्या नवऱ्याला.
आणि म्हणती घेऊ नीट केली मी काय
तांदूळ आहे आणा हाताव, हाताव आणा.
बघ.
हा काही तांदूळ आहे काही दगड आहे एवढं कमेंट मध्ये नक्की सांगा. तांदूळ आहे हो काही? हा तांदूळ चांगलं तांदूळ काढता या. आव तेवढं तांदूळ राहिले दया.
नाही टाकील मग मी सगळं.
रागीलपणात वागू नका. हा द्या फेकून.
उगाच खायला लागते म्हणून मी टाकून दिलं नाही तर तुझे थोबाड हाणलं असतं.
हा ना की मग भात खायला लई आड आहे.
उगं नाटकं करू नको, कळलं का?
धुवून टाका जावा पाण्यात.
हा, मी काय हमाली आहे का?
आता म्हणला मी शेंबडा पोरग आहे काय? आता टाका की तांदूळ धुवून मग.
हा का मला जमत नाही वाटलं.
मग जमतंय तुम्हाला, टाका धुवून.
अजून मला जनावर सोडायची ती. तुला काय आहे आयतं करून खा आता.
सोडा जनावर सोडायचे तेच की मग जनावर. आता भाऊ भाऊजाई गेली खालच्या घरी. नॅट नको, नॅट नको.
जाऊ दे मग. अगं ती कामासाठी गेली नाही ती.
मग कसं गेली?
बापूला माग गाठ उठलेली आहे, ती गाठ फुटली आहे म्हणून दवाखान्यात न्यायसाठी ती गेली.
मी जाते दवाखान्यात.
पोरासंग.
अगं पण तुला
आपण दोघं जाऊ ना दवाखान्यात पोराला घेऊन.
अगं ती तकडं व्यवस्थित जायची, ती आपल्याला मसर आहे, ती जनावर आहे ती.
ते तर नाही येत राखायला, आपले पोराचं येतं बघायला.
तुला काय येतं?
मला काय ते डॉक्टरच करणार जाऊन बसायला नुसतं.
अगं तुला गाडी चांगली आपल्याला शिकायला ते, कारण मला गाडी चांगली शिकायला येत नाही ग.
आता का शांबडा पोरगा बी गाडी चालवायला हाणताय का मग मला?
अगं यायला लागला का मला येड्या करण्यासारखे मग
हा
तुला गाडी येत नाही मी
तुम्हाला चांग मला गाडी चांगलं उगा टेन्शन मला देऊ ना बर का तुम्ही.
<laughs> बायको पिसाई पिसाय खरंच.
रात्रभर मी टेन्शन मध्ये एवढं ध्यानात राहू द्या.
अगं तू रात्रभर टेन्शन मध्ये असेल, पण मला इतकं टेन्शन आलंय, भाव माझा इथं नाही.
नसले बोलता चांगले शाबत जाऊन राहिलाय भाऊ.
हा एका जागेला असलं म्हणजे मग आम्हाला बरं वाटतं.
एकात असलं म्हणजे काय, एकात असून तरी चांगली आहे ती.
तो ना घराचा खेळ लावलाय सगळा. हे आमचा अर्ध पत्र तसंच राहिलंय, इथं मुरुम टाकायचं तसंच राहिलाय, तुझा धिंगाणा.
कपाटे ना आणून मला काय घेणं.
काय वडिलांना चांगलं शिकवलंच नाही ज्ञान तर ह्या ज्ञान बघू मग कसं बोलायचं नाही.
तसं बोलायचं नाही, तसं बोलायचं नाही तुम्ही. हा माझ्या आई बापाचं नावच घ्यायचं नाही, कळलं का?
हा मग इथं घर बांधू द्यायचं, कोण नकरा करायचं नाही.
बांधून देत नाही मी. बांधून देत नाही.
तुझं नखऱ्याचा दिवस संपला आता.
माझं तुमचं बी नकऱ्या दिवस संपला आता.
काय आता मी तुझ्या नाकावर टिचून बांधणार आहे इथं.
बांधा बांधा.
आता कसं बांधतो आता तुझं. आज घे तू मुरुम ट्रॅक्टरवाला बोलवून आणि मुरुम टाकून इकडं फकडे घेणार आहे.
घ्या घ्या. फकड्या ते पाणी उकाळा का बघावं, तांदूळ धुवून टाका तेवढं. जनावराला आज काय एखादंच गाढवायचे काय की मला वाटतंय. पोरग लय म्हणजे लय आरे आले, काय करायचं दुकान ते त्याला सुचना. म्हणते ती की बारक्याचं दुखणं कुठल्या जाणत्या माणसाला कुठलं बी दुखणं सोसत नाही, पण बारक्या लेकराला एवढं दुखणं सोसतं की बोलायचं काम काय करायचं आणि काय नाही. रात्रभर मला अक्षरशः सांगते, खोटं नाही सांगत, झोप नाही, रात्रभर डोकं दुखतंय, रात्रभर येरझाऱ्या घालती येच घालती, एवढं डोकं दुखत होतं. शेवटी म्या पहाट 3 वाजता जाऊन या दुकानदारीला उठवलं आणि गोळी आणून खाल्ली.
अगं एवढी पोराची काळजी असती तर दवाखान्यात घेऊन गेली असती. पोराची तुझी काय
आव तुम्हाला गाडी येते तरी बाप दवाखान्यात नेना, आता आईला गाडी न येऊन आई दवाखान्यात कशी ने. काल पोरग गेलत आजाकड फिरायला, गेलती की मायाची घेऊन आजाकड. जाय नका बघू नका काय, मला काही तसं म्हणायचं नाही, नेलं नेलं नेलंच मला काय.
रे
का बोंबलाय झालं एवढं? हा, उगाच बोंबलायचं.
आता शिमगा आलाय.
हा, उगाच शिमग्यात चुकली आणि वरडू नका.
रेडी असल्या का मी रेडा सांभाळला, यात पण धमाक लागती दूध सोडायची.
होय. होय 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 होय. एक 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 थान सोडत होत. म्या गेल्यापासनं दूध ज्यादा सोडून बघा रेडाक चांगलं झालंय. म्या दूध काढती, म्या शेरड मिळवती, म्या शेरड राखती. मग ह्यासनी आता जनावराला हात लावू देऊ कशी मी? आता तुझे तू चटणी कर, बिझनेस चालव तुझा, तू तिकडच राहा बाया. मला काय घेणं, येऊ सकट नको इकडं. माझी मी इथं बघते जनावराचा चित्राबाचा. मला काय जनावर चित्रा बघाय राखाय इतके दिवस काय तू राखत होती का? मीच राखत होती ना, अजून बी मी राखते. एवढं काय त्यात? सक लागायचं तर नेट लागल, तिथं काम पडल, एवढं काय त्या आता. आणा जाव पोरग दवाखान्यात म्हणजे झालं काय, कोणतरी गेलं म्हणजे गेलं. का जांभळ्या झाल्या, भुका लागल्या त्या का? जेवा की कालवण झालंय, चपात्या झाल्या त्या, भात आता घालतीशी जाय.
अग पाहुण्यान रात्री इतकं वाढलंय ती जिरणा.
हा, रात्री गेल तर हक्के पाहुणे तिकडे जेवायला. व मलाही बोलवलेलं, 10 फोन आले मला बरं का, पण मी रविवारची काही मटण खात नाही, त्यामुळं मी रविवार आणि सोमवार पाळला आहे म्हणलं, म्हणून मी काय येत नाही. मी बघा आपली जनावर राखण थांबली. तर ह्या ताईनं मला भाकर ज्वारीची डाळीचं कालवण आणून दिलतं, पण माझ्या पण शेवगीचं कालवण चपात्या तशाच होत्या. कालवण आता बाद झालं म्हणून दिलं टाकून बघा, थोडंसं होतं पण नाही, मी घर सोडून गेली नाही, इथंच बसली खाटावरच. डायरेक्ट 10:30 वाजता त्या हक्के पाहुण्याला फोन लावलं. मी म्हणलं तुमचा काय पाहुणा येतोय का आज, राहतोय तिकडच? नाही नाही दिला नाही म्हणलं, लावून देतो. मग आलं घालवाय हक्के पाहुणं. तर ह्या बाबाला जनावराची काळजी आहे का बायको एकटी घरी आहे, हे आलं आ बसलं मटण खाऊन गप्पा मारत बसलं तिथं. बस ना का म्हणलं, जाऊ द्या बसू द्या.
अरे की मसर सोड लागायला
सोडा की मग, तुम्हाला काय एकटं सोड.
बसले लाईटीत खुर्ची टेकून माझ्या जीवावर.
तुमच्या जीवावर जण तुम्हीच कमवून ठेवलंय आहे नाही तेवढी इस्टेट आहे का नाही? आईची इस्टेट आहे ध्यानात राहू द्या. आवाज जांभळ्या देताय, जेवा म्हणलंय का तुम्हाला?